गणेश विसर्जन करताना उत्तर पूजा कशी करायची? ज्या दिवशी श्री गणेशाचे विसर्जन करायचे असेल त्या दिवशी विसर्जन समयी शुचिर्भूत होऊन कपाळाला गंध किंवा अष्टगंध लावावे. आसनावर बसावे. उजव्या हातावर पा पळीभर पाणी व अक्षता घेऊन पुढील संकल्प करावा. श्री गणेश प्रीत्यर्थ पंचोपचारे उत्तरपूजनम करिष्ये असे म्हणून पाणी ताम्हणात सोडावे. यानंतर श्री गणेशाची पंचोपचारांनी पूजा करावी. श्री गणेशाय नमः. विलेपनार्थ चंदन समर्पयामी. गणपती बाप्पांना गंध लावावे. श्री गणेशाय नमः. पुष्पाणी समर्पयामी. गणपती बाप्पांना फुले वाहावीत. श्री गणेशाय नमः. धूपम समर्पयामी. श्री गणपती बाप्पांना उदबत्ती ओवाळावी. श्री गणेशाय नमः. दीप समर्पयामी. गणपती बाप्पांना निरांजन ओवाळावे. श्री गणेशाय नमः. नैवेद्यम समर्पयामी. श्री गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करावा. विडा, दक्षिणा यावर पळीने पाणी सोडावे. नारळ अर्पण करावा. सर्वांनी आरती करावी. सर्व कुटुंबियांच्या कल्याणासाठी मागणे मागावे. सर्वांनी श्री गणेशांना नमस्कार करावा. यानंतर अनेन उत्तरपूजेन श्री गणेश देवता प्रियताम न मम असे म्हणून ताम्हणात उदक सोडावे. यानंतर हातात अक्षता घेऊन म्हणावे, यान्तु देवगणा सर्वे पूजामदाय पार्थिवीम इष्टकामसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च असे म्हणून देवावर अक्षता वाहाव्यात व मूर्ती पाटासह म्हणजेच आसनासह किंचित सरकवावी. यानंतर आपल्या प्रथेप्रमाणे जय जयकारात विसर्जन करावे.